काकांच्याकडून तासगावासाठी विक्रमी विकास निधी, ज्योती काकी पाटील. तासगाव शहरातल्या नागरिकांनी संजय काकांच्यावर भरभरून प्रेम केलेले आहे. त्यामुळे तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून तसेच शासनाच्या माध्यमातून संजय काकांनी विक्रमी विकास निधी तासगावसाठी दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा परंपरेप्रमाणे तासगाव शहरातून विक्रमी मताधिक्य संजय काकांना मिळेल असा विश्वास ज्योती संजय काका पाटील यांनी आज अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
नमस्ते. तासगाव कवठेमहांकाळचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांची मी सुविद्य पत्नी सौ ज्योती काकी संजय काका पाटील. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते की आज आपले आदरणीय काका घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. महायुतीचे उमेदवार आज आपल्या संजय काकांना तुम्ही भरघोस अशा मतदानाने निवडून द्यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे.